नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. चैत्र महिन्याची संकष्टी चतुर्थी येत आहे, म्हणजेच एप्रिल महिन्याच्या 16 तारखेला संकष्टी चतुर्थी आहे. तर संकष्टी चतुर्थी हा दिवस गणपतीच्या पूजेसाठी समर्पित आहे. जे कोणी गणपती बाप्पांची पूजा करतात, सेवा करतात, तर त्यांना माहितीच असेल की संकष्टी चतुर्थीनिमित्त कुठली सेवा आणि पूजा आपण करतो. तर गणपतीच्या पूजेसाठी ही संकष्टी चतुर्थी समर्पित आहे. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला त्या दिवशी उपवास केला जातो आणि गणपती बाप्पांची सेवा केली जाते. तर ह्या दिवशी सेवा केल्याने गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थीची संकल्प घेऊन जे व्रत करतात प्रत्येक महिन्याचा, तर त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करून आणि सगळे दुःख त्यांचे हे विघ्नहर्ता दूर करतात. तर या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी गणपतीची पूजा केल्याने जीवनात आनंद आणि समृद्धी येते आणि गौरीनंदनाचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. तर यावेळी एप्रिल महिन्यात येणाऱ्या विकट संकष्टी चतुर्थीचे व्रत आपण या व्रतापासून संकष्टीला सुरुवात करू शकतो. तर जे कोणी पहिल्यांदा संकष्टीची सुरुवात करणार आहे तर त्यांच्यासाठी ही खूप चांगली संकष्टी आहे, खूप चांगला दिवस आहे. तर या संकष्टीला दोन शुभ योग पण तयार झालेले आहे, सर्वार्थ सिद्धी आणि अमृत सिद्धी. भाद्रव आणि शिववास योग यांचा संयोग आहे. तर या योगामध्ये आपण भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनात आनंद आणि सौभाग्य वाढते. तर ही पूजा कशी करावी, कोणत्या पद्धतीने ही पूजा आपण करावी, तर सर्वप्रथम विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी आंघोळ करून स्वच्छ व्हायचं आहे. मग चांगले स्वच्छ कपडे घालून शांत मनाने उपवास करायचा आहे. उपवासाच्या दिवशी एकदम शांत राहायचं आहे आणि सात्विक राहायचं आहे. मनाने पण आणि खाण्यापिण्याच्या बाबतीत पण तुम्हाला सात्विक राहायचं आहे. देवारा स्वच्छ करायचा आहे आणि लाल किंवा पिवळ्या कापडावर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर संपूर्ण सुपारीला गणपती मानून त्याची पण पूजा केली तरी चालते. तर यानंतर पंचामृताने गणपतीला स्नान घाला. नंतर स्वच्छ पाण्याने आंघोळ करा. गणपतीला सिंदूर, संपूर्ण तांदूळ, चंदन, सुगंध, गुलाल, फुले, दुर्वा आणि पवित्र धागा अर्पण करा. आता त्याला प्रसाद म्हणून त्यांचे आवडते गोड मोदक गणपती बाप्पांचे तुम्ही बाप्पांना समर्पित करू शकता. संध्याकाळी चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे. यानंतर दिवा धूप लावून गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि आरती करून आपल्याला मग उपवास सोडायचा असतो. तर अशा प्रकारे संकष्टी चतुर्थीचा उपवास आपण करायचा असतो. दिवसभर शांतपणाने आपण उपवास राहून संध्याकाळी चंद्राला अर्घ्य देऊन चंद्राची पूजा करून मग आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून उपवास सोडायचा असतो. चंद्राची पूजा करणे हे अनिवार्य आहे. त्याशिवाय आपली संकष्टीचे जे व्रत आहे त्या व्रताचे संपूर्णपणे फळ आपल्याला मिळत नाही. तर चंद्राची पूजा करणे हे या व्रतामध्ये अनिवार्य आहे, त्यामुळेच तुमचे व्रत हे पूर्ण होईल. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाची वेळ रात्री 9:38 आहे. तर चंद्र उगवल्यावर आपल्याला दूध, पाणी आणि पांढऱ्या फुलांनी अर्घ अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण जे संकष्टीचे व्रत राहणार आहेत तर त्यांच्यासाठी अशा प्रकारे व्रत तुम्ही करू शकता. सर्वात आधी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे आणि संकल्प घेऊन तुम्ही आता येत्या संकष्टीपासून संकष्टीसाठी सुरुवात करू शकता, म्हणजे संकष्टीचं व्रत तुम्ही करू शकता. प्रत्येक महिन्यातील संकष्टीला उपवास करून मी सांगितले आहे तशा प्रकारे पूजा करून चंद्राला अर्घ्य देऊन मग तुम्ही आरती करून गणपती बाप्पांची उपवास सोडायचा आहे. तर प्रत्येक महिन्याच्या संकष्टीला अशा प्रकारे जो कोणी व्रत करतो त्याच्या घरात सुख समृद्धी नांदते आणि त्यांच्या जीवनातील जे दुःख आहेत ते हे विघ्नहर्ता बाप्पा त्यांच्या जीवनातील विघ्न हरून घेतात. तर ह्या व्रताचा इतका महत्त्व आहे, ह्या व्रताचे इतके अनुभवही आहेत की बरेच भक्त आहेत जे की गणपती बाप्पांची ही संकष्टी न चुकवता प्रत्येक महिन्यात ते करत असतात. आपण सगळीकडे बघतो, 10 जणात आपल्याला 8 जण तर मिळतात की त्यांनी संकष्टी चतुर्थीचा उपवास केलेला असतो. तर अशी गणपती बाप्पांची महती पण आहे, त्यांची कृपा पण आहे की जे मनापासून करतात त्यांना गणपती बाप्पा हे पावतातच. आणि सगळ्यांचे लहान मोठ्यांचे आवडते दैवत आहेत गणपती बाप्पा. तर ही झाली संकष्टी व्रत जे करणार आहेत, संकष्टीचे जे उपवास करणार आहेत, जे संकष्टी व्रत म्हणजे कुठल्या तरी इच्छेपूर्तीसाठी त्यांनी संकल्प करून हे व्रत सुरू करणार आहेत. तर जे संकष्टीला व्रत करत नाहीत किंवा उपवास करत नाहीत त्यांनी कुठल्या सेवा करायच्या? तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वात आधी आपण स्वच्छ होऊन, सकाळी उठून स्वच्छ होऊन घरामध्ये सगळं आवरून घर पण स्वच्छ करायचं आहे आणि उंबऱ्याचं लेपन वगैरे करून घरामध्ये गोमूत्र शिंपडून गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पांना कधीही अभिषेक घालत असताना अथर्व शीर्ष म्हणत तुम्ही अभिषेक घालायचा आहे. अथर्व शीर्ष जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावा आणि थोडीशी स्पीड त्याची वाढवा किंवा फास्ट स्पीडमध्ये लावा आणि तुम्ही अथर्व शीर्ष म्हणत म्हणत गणपती बाप्पांना अभिषेक घाला. गणपती बाप्पांना अभिषेक घालताना पंचामृताने घाला. पंचामृतानंच अभिषेक घातलं पाहिजे असं काही नाही. जर तुमच्याकडे असेल सगळ्या वस्तू तर पंचामृताने घाला, नसेल तर चांगल्या आणि शुद्ध पाण्याने तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक घालू शकता. तर अथर्वशीर्ष म्हणत म्हणत अभिषेक घालून झाल्यावर स्वच्छपणे गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून त्यांना चंदन, अष्टगंध वगैरे लावून एका पाटावर म्हणजे देवाच्या देव्हाऱ्यात तुम्ही जर ठेवत असाल तर देव्हाऱ्यात तुम्ही ठेवून त्यांना लाल फुले गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत. त्यांचा आवडीचा पदार्थ ठेवायचा आहे मोदक. मोदक जर बनवण्यासाठी तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल तर तुम्ही गूळ आणि खोबरं पण गणपती बाप्पांना ठेवू शकता. पण कधी तर आवडीचे गणपती बाप्पांचे मोदक तुम्ही ठेवले तर गणपती बाप्पा खूप प्रसन्न होतील. त्यानंतर सेवा कुठली करायची तर अथर्वशीर्षाचेच आपल्याला पाठ करायचे आहेत. 11, 9, 21, 51 अशा पद्धतीने अथर्वशीर्षाचे पाठ करायचे आहेत. हातामध्ये दुर्वा घ्यायची आहे आणि दुर्वा तुम्ही 11 काड्या घ्या दुर्वाच्या किंवा 21 घ्या, तुम्हाला म्हणजे जशा मिळतील तशा तुम्ही घ्या आणि ते हातामध्ये आपल्या उजव्या हातामध्ये धरायचं आहे आणि त्यावर अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. एक अथर्वशीर्ष पूर्ण झाल्यावर ती दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणी वाहायची आहे किंवा त्यांच्या डोक्यावर आपल्याला ठेवायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही 11, 21, 51 अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पांना अथर्वशीर्षाची सेवा अर्पण करू शकता. तर ही सेवा केल्याने काय होते, तुमच्या मनात जी काही इच्छा आहे, जी काही तुमच्या आयुष्यातील संकटे आहेत, जे काही दुःख आहेत, तर या दुःखाचा नाश गणपती बाप्पा ह्या सेवेने करतील. तर गणपती बाप्पांची आवडीची ही सेवा आहे. अथर्व शीर्षाची सेवा गणपती बाप्पांच्या खूप आवडीची आहे आणि त्यात दुर्वाही त्यांच्या आवडीची आहे. तर दोन्ही पण वस्तू आपण त्यांना अर्पण करत आहोत तर गणपती बाप्पा हे आपल्यावर प्रसन्न होणारच. तर मनाने आणि श्रद्धेने ही सेवा करा. अथर्वशीर्ष म्हणून दुर्वावर ती दुर्वा गणपती बाप्पांना तुम्ही अर्पण करा. नाहीतर तुम्ही असंही करू शकता, ती दुर्वा घरामध्ये बसून तुम्ही त्यावर अथर्वशीर्ष म्हणून मग त्या दुर्वा तुम्ही मंदिरात अर्पण करू शकता. जर घरामध्ये तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही त्या मंदिरामध्ये पण अर्पण करू शकता किंवा मंदिरामध्ये बसून पण तुम्हाला ही सेवा तुम्ही तिथे पण करू शकता. सगळ्या तुम्ही दुर्वावर अथर्वशीर्ष म्हणून घ्या. जसं एक होईल तसं तुमच्याजवळच ठेवा, एका कापडावर ठेवा, खाली ठेवू नका. आणि नंतर त्या 21 पूर्ण झाल्यावर तुम्ही त्या गणपती बाप्पांच्या चरणी वाहा. ही सेवा प्रत्येक संकष्टीला तुम्हाला करायची आहे आणि ही सेवा जर तुम्ही संकल्प घेऊन जर केला तर चौथ्या किंवा पाचव्या संकष्टीच्या वेळी तुमच्या मनातली इच्छा ही गणपती बाप्पा पूर्ण करणारच. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.